नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस. संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी नुकतीच साई आदर्श मल्टीस्टेटच्या राहुरी फॅक्टरी या मुख्य शाखेला भेट दिली. यावेळी त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रकाश सोनी, धीरज कपाळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सहकारामध्ये आदर्श घ्यावा अशा साई आदर्श मल्टीस्टेट पतसंस्थेची वाटचाल ही वाखाणण्याजोगी आहे. सहकार क्षेत्राला दिशा देण्यासारखं काम शिवाजीराव कपाळे यांच्या माध्यमातून होत आहे. अनेक दिवसांपासून शिवाजीराव कपाळे यांच्या संस्थेला भेट देण्यासंदर्भात माझा विचार होता, मात्र कामाच्या व्यापामुळे मला ते शक्य झालं नाही. आज माझी या संस्थेला भेट झाली आणि मी एवढ्या दिवस एवढी चांगली कामं करणाऱ्या संस्थेला भेट देऊ शकलो नाही याची खंत वाटली, असंही उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी म्हटलंय.
सहकारी चळवळीमध्ये आणि ही चळवळ कपाळे साहेबांसारख्या ज्या ज्या व्यक्तींच्या हातामध्ये आहे त्यांनी त्या चळवळीचे आदर्श जपले. हे आदर्श अन्यही सहकारातील पतसंस्था घेऊन आपल्या बँकेला, आपल्या सर्व स्टाफला खूप खूप शुभेच्छा देतो.
याप्रसंगी संस्थेचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी संस्थेचा गेली दहा वर्षांचा लेखाजोखा मान्यवरांसमोर मांडलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलं, तर सर्वांचे आभार संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके यांनी मानले. यावेळी सुभाष दुशिंग, विक्रम जाधव, याकूब शेख, गोपीनाथ हरगुडे, रवींद्र झावरे, विकास शेटे, इंद्रभान शेंडगे, शांताराम भुजबळ, विजय डुकरे, विशाल चव्हाण यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Engineering करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.